नमस्कार बंधू आणि भगिनी, मी तुमच्या शंखयात्रेचा सारथी रोहित केणी आणि माझ्यासोबत आहे कुशल आर्य. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहोत. आपल्या या पवित्र प्रवासात आज आपण दाखल झालो आहोत विरार येथील बोळींज गावात एका जागृत आणि भक्तिमय वातावरणात, श्री स्वामी समर्थ मठात. आजची भेट आहे काहीशी विशेष, कारण आपण स्वामींच्या सानिध्यात दाखल होत आहोत अलौकिक आरतीच्या वेळी. स्वामी समर्थांच्या नावाचा हा गजर आणि दिव्यांनी उजळून निघालेला हा परिसर, हा क्षण ऐकण्याचा नाही, हा क्षण आहे अनुभवण्याचा. चला तर मग घेऊया हे दर्शन आणि करूया आपला शंखनाद. बोळींज गाव विरार पश्चिमेच्या कुशीत वसलेलं एक साधंसं गाव, पण याच भूमीत आहे एक अशा संतांची जागा जिथं मन शांत आणि निर्भय होतं. श्री स्वामी समर्थ मठ बोळींज. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, ते एक अवतारी पुरुष होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्यांचा संदेश आजही लाखो भक्तांच्या हृदयात जागा करून आहे. बोळींज येथील मठ म्हणजे त्यांचं जागृत आणि अनुभवात्मक रूप. इथे येणारा प्रत्येक भक्त त्यांच्या कृपादृष्टीचा अनुभव घेतोच घेतो. संध्याकाळची आरती ही केवळ धार्मिक प्रक्रिया नाही, ती एक आध्यात्मिक ऊर्जा आहे. दीपज्योतीने उजळलेला परिसर, घंटानाद आणि टाळ्यांच्या लयीत रंगलेली आरती आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ च्या घोषात न्हालेलं हे आकाश. या क्षणी वातावरणात एक वेगळाच स्पंदनात्मक कंपन जाणवतो, जणू काही स्वामींचं अस्तित्व त्या प्रांगणात दरवळतं. काही क्षण डोळे मिटून उभं राहा आणि तुम्हाला जाणवेल, इथे भक्ती नाही, इथे तर प्रत्यक्ष कृपा ओसंडते. मठाच्या परिसरात स्वामींची पवित्र मूर्ती, त्यांच्या उपदेशांचे फलक आणि ध्यानासाठी शांत स्थळ उपलब्ध आहे. गुरुवार हा दिवस विशेष गर्दीचा आणि भक्तिमय असतो. इथे नित्य पूजा अर्चा, आरत्या आणि स्वामींचं गूढचरित्र कथन होत असतं. भक्तांच्या या अनुभवातून स्पष्ट जाणवतं की बोळींज येथील श्री स्वामी समर्थ मठ हे केवळ एक पूजास्थान नाही, तर आस्था, श्रद्धा आणि अध्यात्माचा अखंड स्रोत आहे. आपणही येथे गेल्यावर स्वामींच्या कृपेचा स्पर्श नक्कीच अनुभवाल. इथे काही मागावं लागत नाही, स्वामींना फक्त हाक मारा, ते ऐकतात, समजतात आणि कृपाही करतात.
नमस्कार मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया स्वामी भक्तांच्या मुखातून त्यांचा हा आरतीचा अनुभव. तर सर्वप्रथम आम्हाला तुमचं नाव सांगाल का?
माझं नाव सौ किन्नरी कृपेश ठाकूर. आणि आम्ही दर गुरुवारी मठात येतोच, पण यावेळी या गुरुवारी आम्हाला इकडे आरतीचा अनुभव मिळाला, तो एकदम अविस्मरणीय होता. म्हणजे स्वामी आपल्याकडे जणू आपल्या जवळच उभे आहेत किंवा आपल्याला बघता आहेत असाच एक अनुभव होता. आणि स्वामींवरती आमची श्रद्धा तर अपरंपार आहे. जे आम्हाला पाहिजे ते स्वामींनी आम्हाला नेहमी दिलं आहे, नेहमी देत राहत आहेत. आम्हालाच नाही तरी बहुतेक सगळ्या भक्तांचा अनुभव आहे की त्यांना जे पाहिजे ते स्वामी कधीही त्यांनी मागायच्या आधीच त्यांना जे काय आहे ते देऊन टाकतात. आणि माझा तर स्वामींबद्दलचा खूप चांगला अनुभव आहे आणि आजच्या आरतीचा अनुभव तर अविस्मरणीय होता माझ्यासाठी आणि खूप म्हणजे एकदम मनाला प्रसन्न झालं. आरती मला मिळाली आणि माझं भाग्य होता की मला ही आरती मिळाली. त्यासाठी मी विश्वस्त मंडळाचे आणि सगळ्यांचेच चांगलेच आभार मानते.
तर ताई, तुझं नाव सांगशील आम्हाला?
नमस्कार, माझं नाव सौ दिव्या अक्षय राऊत.
तुझा या मठाबद्दलचा अनुभव काही आहे तर ते आमच्या भक्तांना सुद्धा सांग.
अनुभव सांगायचा म्हणजे मला स्वामींचा खूपच अनुभव आहे. माझा बाबू म्हणजे माझा मुलगा जेव्हा झाला तेव्हा स्वामी प्रकट दिन होता आणि माझी ड्यू डेट होती 15 दिवसानंतर. पण 7व्या महिन्यापासून मी स्वामींना खूप बोलायची का मला प्रकट दिनाच्या दिवशीच माझा मुलगा जन्माला आलेला पाहिजे. आणि अचानक आम्हाला डॉक्टरांनी त्याच दिवशी बोलवलं आणि माझी डिलिव्हरी स्वामी प्रकट दिनाच्या दिवशीच झाली आणि माझा मुलगा स्वामी प्रकट दिनाच्या दिवशीच झाला. आणि हा माझा खूप म्हणजे मोठा अनुभव आहे. माझा मुलगा जेव्हा स्वामींचं प्राणप्रतिष्ठा झाली तेव्हा देखील आम्ही या पूजेला बसलेलो स्वामींच्या मठाच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी.
चला तर मग अजून जाणून घेऊया स्वामी भक्तांचा अनुभव. ताई, मला आणि आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगाल?
नमस्कार, मी ज्योती राऊत. मी आमच्या स्वामींच्या ट्रस्टवर पण आहेत आम्ही. आणि स्वामी कृपेने मला आलेला अनुभव म्हणजे माझ्या घरात आलेलं त्या बाळ हे प्रकट दिनाच्या दिवशी आलेलं आहे माझं नातू. हे मला स्वामींचं खूप हे मिळालेलं आहे. आम्ही म्हणजे आता स्वामींच्या कृपेने आम्ही दत्त जयंती, स्वामी प्रकट दिन आणि गुरुपौर्णिमा या दिवशी जो महाप्रसाद आम्ही बनवतो तो महाप्रसाद आम्ही नेहमी बनवत असताना एकदा आम्हाला आलेला अनुभव असा की आमचं म्हणजे 1000 किलो एवढा प्रसाद आम्ही बनवतो दर याला, म्हणजे याला.
बरोबर. सणाला.
तर त्याच वेळेला एकदा आलेला अनुभव म्हणजे गॅस बंद होता, गॅस बंद होता तरी पण असं गोतू चाललेलं एवढं, म्हणजे आम्हाला तेव्हा प्रचिती दिली स्वामी.
अच्छा. बरोबर.
आणि आताचा आलेला अनुभव म्हणजे आमचा पहिला गंध झाला तो तो 150 किलोचा एक गंध आमचा होतो महाप्रसादाचा, दुसरा झाला. तिसऱ्या गंधाच्या वेळेला म्हणजे तेवढंच प्रमाण तेच गंध तोच, तरी पण तो महाप्रसाद पातेल्यावरून असा भरभरून आलेला. ही स्वामींची खूप मला प्रचिती आले आणि अनेक भक्तांना खूप प्रचिती आलेल्या आहेत.
कृपा. बरोबर.
ज्यांना बाळ नाही त्यांना बाळ झालेलं आहे, त्यांची मनोकामना काय आहे त्यांची पूर्ण झालेली आहे. असे भाविक येतात, कुठून कुठून भक्त येतात, लांबून लांबून. स्वामींची कृपा स्वामी कुठून आणतात स्वामी जाणो.
बरोबर.
आणि प्रत्येकांची इच्छा स्वामी पूर्ण करतात. तशीच सगळ्यांची म्हणजे इच्छा पूर्ण करो स्वामी चरणी प्रार्थना.
जय श्री स्वामी. ताई, आपल्या स्वामी भक्तांना तुझं नाव आणि तुझा या मठातला अनुभव सांगशील का जरा?
हो, नमस्कार. मी करिश्मा राकेश मानकर. तसा तर खूप अनुभव आहे माझ्या स्वामींवर. माझ्या पहिल्या बेबीच्या वेळेस पण मला खूप क्रिटिकल होतं, पण स्वामींच्यामुळे ते माझं मूल व्यवस्थित 9 महिने मला बेडरेस्ट होता, तर त्याचा चांगला जन्म झाला. आणि मला सेकंड बेबी झाली तर मी तिचं नाव स्वामींची समर्था म्हणून तिचं नाव समर्था ठेवलेलं आहे. आणि रिसेंटली आता एक माझा असा अनुभव आहे की माझ्या मिस्टरांना खूप बरं नव्हतं. ते 3 महिने घरातच होते, कोणाशी बोलायचं नाही, नाही नाही. पण मला स्वामींवर विश्वास होता. स्वामींना मी म्हटलं, एकदा एकदा मी मठात आले आणि मी स्वामींना बोलली, जर आज माझे मिस्टर ची तब्येत बरी नाही झाली तर मी कधीच मठात येणार नाही, इतक्या रागाने बोलली. पण त्याच्या 8 दिवसामध्ये मला रिझल्ट आला स्वामींचा. माझे मिस्टर बरे झाले आणि त्यांना मी दर गुरुवारी घेऊन, माझ्या मुलींना घेऊन मी नेहमी मठात येते. मुलींचा तर अनुभव आहेच, पण मला माझ्या मिस्टरांना बरं नव्हतं त्या टायमाला मी फक्त स्वामींचा धावा करायची. रात्र रात्र त्याच्या बाजूला बसून फक्त मी स्वामींचंच नामस्मरण करायची. आणि आज स्वामींमुळे माझी खूप चांगली फॅमिली आहे आणि खूप खूप असे अनुभव आहेत. त्याच्यातला हा एक खूप मोठा अनुभव माझ्यासाठी आहे. तर स्वामींच्या कृपेने आज माझं सगळं व्यवस्थित आहे आणि म्हणजे मिस्टरांची पण तब्येत चांगली आहे.
छान. तुमचा आनंद अश्रूच स्वामींचा अनुभव सांग.
हा, Thank you.
धन्यवाद. चला तर मग अजून एका भक्तगणांचा अनुभव जाणून घेऊया. तर ताई, आम्हाला तुमचं नाव सांगाल का?
माझं नाव सौ स्मिता अरुण कदम. मी विरारमध्येच राहते, वेस्टमध्ये.
अच्छा.
पण माऊलींचा मला खूप, म्हणजे माझी माऊली आईनंतर तीच आहे, म्हणजे आईच्या पहिल्या अगोदर तीच आहे.
बर.
खूप असे अनुभव आहेत माऊलींचे. जेव्हा मला मूल राहत नव्हतं, मी 5 गुरुवार स्वामींच्या मठात जाऊन, दादरच्या मठात जाऊन मी ते केले सर्व 5 गुरुवार, तेव्हा मला बाळ झालं.
अच्छा.
तेव्हा 4 वर्ष मला बाळ राहत नव्हतं.
बर.
हा मोठा अनुभव आहे मला त्यांचा. त्यानंतर अक्कलकोटला मला जाता येत नव्हतं, मग त्यांच्या कृपेने मला तेही झालं. पैसे नव्हते जवळ, मग त्यातूनही मग सर्व जमा करून मग मला माऊलीने अक्कलकोटला पण बोलवलं. त्यांच्या कृपेने खरंच सर्व आता सुरळीत आहे. माझं स्वतःचं हक्काचं घर झालं.
अच्छा.
छान आहे अनुभव माऊलींचा मला.
बरोबर बरोबर. तर भक्त नेहमीच भाविक होतो, स्वामींचा अनुभव सांगता. Thank you.
Shri Swami Samarth.
Shri Swami. चला तर जाणून घेऊया अजून एका स्वामी भक्ताचा अनुभव. तर दादा, मला तुझं नाव सांगशील?
माझं नाव जय शरेश्वर पाटील. मी राहायला सोपारा.
अच्छा.
स्वामींचा मठ या ठिकाणी जेव्हापासून स्थापन झाला त्याच्यानंतर पहिल्या वर्धापन दिनाला आम्ही या ठिकाणी आलो होतो. तेव्हापासून आजपर्यंत या ठिकाणी नित्यनियमित येतो. या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा उत्सव असेल, स्वामी प्रगट दिनाचा कार्यक्रम असेल, अतिशय भक्तिभाव वातावरणामध्ये या ठिकाणी साजरा केला जातो. माझे आत्ताच लग्न झालेलं आहे, एक 6 महिने होतील आता.
अच्छा.
मी जेव्हापासून मठात यायला लागलो तेव्हापासून आपले मठाचे जे अध्यक्ष आहेत राजेशजी राऊत यांच्याबरोबर जो संपर्क आला आणि तेव्हापासून मी मठामध्ये यायला सुरुवात झाली.
अच्छा.
तेव्हापासून आजपर्यंत स्वामींचे जे काय अनुभव मला आलेले आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारचे अनुभव मला आलेले आहेत. तर सर्वच मी तुमच्या या कॅमेऱ्यासमोर काही सांगू शकत नाही, पण इकडे जे होणारे उत्सव आहेत त्याच्यामध्ये आम्ही सहभाग घेऊन स्वामी आमच्याकडनं जी सेवा करून घेतात त्याच्यासाठी आम्हाला जी सेवा अनुभवायला मिळते ते आम्ही चांगल्या प्रकारे अनुभवतो.
अच्छा. बर. नक्कीच. जय श्री स्वामी.
श्री स्वामी.
नमस्कार भक्तांनो, तर आता आपण जाणून घेऊया या मठातल्या गुरुजींचं नाव आणि या मठातली दिनचर्या. तो स्वामी जी, आप बताइए आपका नाम?
मेरा नाम मनोज झा।
मनोज झा. और मैं आपसे जानना चाहता हूँ कि ये मंदिर में दिनचर्या क्या क्या होती
यहाँ सुबह 5:45 बजे मठ खोलना पड़ता है। सुबह खुलता है, फिर उससे सुबह तैयारी होती है, अभिषेक शुरू होता है। अभिषेक करने के बाद फिर उनको पोशाक पहनाया जाता है, कपड़े पहनाए जाते हैं उनको। उसके बाद में फिर 7 बजे आरती होती है, सुबह की आरती होती है 7 बजे। और उसके बाद फिर कब से 5 भक्त आते रहते हैं, पूजा होती रहती है उनकी। 12 बजे फिर उनकी आरती तैयार होती है। आरती 12 बजे होता है दोपहर में, और 1 बजे तक फिर भक्त आते रहते हैं। 1 से 3 के बीच मठ को हम बंद रखते हैं आराम के लिए। और उसका 3 से फिर शुरू होती है, फिर मठ खोलते हैं 3 बजे। और शाम को 7 बजे धूप होती है उनकी, हाँ, उसके बाद फिर 7:15 बजे नाम उच्चारण होता है उनका, नाम स्मरण, और फिर 7:30 बजे आरती होती है शाम की।
बरोबर.
और फिर 9 बजे तक, डेली 9 बजे तक खुला रहता है। 9 बजे के बाद फिर मठ बंद करके, मेन गेट बंद करके, पोशाक उतार के रात का जो उनका पोशाक पहनाया जाता है। स्वामी जी की साफ सफाई की जाती है, चारों तरफ मठ की सफाई होती है और फिर बंद किया जाता है। लेकिन गुरुवार को दोपहर में 1:30 बजे तक खुलता है और शाम को रात में 10:30 बजे।
10:30.
हाँ,
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ।
स्वामी. हो.
नमस्कार, मी राजेश प्रभाकर राऊत. मी श्री स्वामी समर्थ मठ बोळींज विरार पश्चिम या मठाचा संस्थापक अध्यक्ष आहे.
तर राजेश सर, आम्हाला एक सांगा, या मठामागची प्रेरणा, म्हणजे हा मठ कधी स्थापन झाला आणि त्यामागची प्रेरणा कधी काय आहे, तर त्याबद्दल थोडंसं.
ह्याची प्रेरणा म्हणतील तर माझी पत्नी ज्योती राऊत, तिची एक इच्छा होती का स्वामींचं आपलं एक छोटंसं मंदिर, छोटंसं.
अच्छा.
2011ला फेब्रुवारी मार्च महिन्यात विरारचे उद्योगपती आपले सर्वांचे परिचयाचे भाई शेख ठाकूर यांच्या हस्ते भूमिपूजन केलं आणि काम सुरू केलं. मला वाटतं एक वर्षभराच्या आत स्ट्रक्चर रेडी झालं होतं. पण कालांतराने काही माझ्या अडचणी म्हणा किंवा स्वामींना तेव्हा यायची इच्छा नसेल म्हणा, मूर्ती आम्ही राजस्थान जयपूरला बनवायला पण सुद्धा दिली होती.
अच्छा.
पण काम म्हणजे स्ट्रक्चर रेडी झालं, स्लॅब बीब सगळं झालं, फक्त काम थांबलं, फिनिशिंग काम वगैरे थांबलं. आणि एक 5-7 वर्ष माझंही लक्ष नव्हतं आणि माझ्याही काही अडचणी होत्या, प्रापंचिक मला अडचणी होत्या, घरच्या सांसारिक अडचणी होत्या, मी पण लक्ष नाही दिलं. माझी मिसेस नंतर 2015ला नगरसेविका झाली इथली, बहुजन विकास आघाडीची. ती पण म्हणायची आपले 100च्या वर नगरसेवक आहेत तर आपण 5-5 हजार मागितलं तरी पण. म्हणलं तू टेन्शन घेऊ नको, जेव्हा स्वामींची इच्छा असेल तेव्हा मग होईल कुठे. आणि अक्षरशः मी लक्ष पण नाही द्यायचो, घरून निघालो पण निघून जायचो. 2019ला मला वाटते फेब्रुवारीच्या 10-12 तारखेला एक मित्र म्हणाला का आपण नाही, कोणतरी एक म्हणाला का आपण युट्यूबला टाकू, हे टाकू, त्याला बोललो टाक. आणि तो सचिन, त्याचं आडनाव मला माहित नाही, आपलं त्याचं पार्लर वगैरे आहेत त्याचे. आणि मी फक्त एक माझा खारोडीमधला मित्र आहे आमच्या इथला बोळींचा, राजेंद्र पाटील म्हणून, तर त्याला बोललो 500-550 स्क्वेअर फीटचं मला लाद्या पाठवशील का फरशी?
अच्छा.
तो बोलतो देतो. त्याने दिल्यानंतर मला थोडीशी हिंमत आली आणि मग दरवाजे, खिडक्या आणि एक आमच्या इथे ग्रीन स्पेस बिल्डरचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे मुकेशभाई म्हणून, राजस्थानी आहे, म्हणजे आपले प्रथम महापौर राजीव पाटील यांच्या बंगल्याचं पण कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडेच होतं, मुकेशभाई. त्याला बोललो सगळं फिनिशिंग वगैरे तू कर, तो बोललो चालेल. फेब्रुवारीच्या काहीतरी 20 तारखेला आम्ही काम चालू केलं, सगळं बाकी होतं, म्हणजे फ्लोरिंगपासून प्लास्टरिंगपासून वायरिंग बिअरिंग सगळं, कलर बिलर सगळं बाकी होतं. काम चालू केलं. दरवाजेवाल्यांना, लाकूडवाला माझा मित्र होता तो एक आमचा विक्टर म्हणून सागाचा, त्याला बोललो दरवाजे बनव. काही जे परिचयाचे होते मित्र होते त्यांना सांगितलं हे बघ ते बघ, असं करत चालू झालं.
फेब्रुवारी महिन्यात तर 8 दिवस असतात, मार्च महिन्यात आणि एप्रिलच्या 7 एप्रिलला, त्या 2019च्या 7 एप्रिलला स्वामी प्रकट दिन होता.
अच्छा.
7 एप्रिल प्रकट दिना दिवशी मला प्राणप्रतिष्ठा करायची होती मठाची. फक्त 35,000 रुपये, 35,000 रुपये मठात बाकी होते अकाउंटमध्ये. मी स्वामी माझ्या मोठा घरी मोठा फोटो आहे, एवढंच सांगितलं, स्वामी पैसा नाही आहे, कसं काय तुम्हीच 7 एप्रिलला आपल्याला प्राणप्रतिष्ठा करायची, कसं काय तुम्ही बघा. आणि मला वाटते फेब्रुवारीचे 8 दिवस आणि मार्चचा पूर्ण दिवस आणि 7 एप्रिल, म्हणजे 1.5 महिना पण अवघा नाही मिळाला. आणि 5 एप्रिलला आम्ही इथे खुर्ची अडकून बसलो होते मठाच्या बाहेर आणि पायऱ्यांची पॉलिश चालली होती. तो मुकेशभाई माझ्या बाजूला, तो बोलतो, राजभाई एक बात बोलू क्या, ये चमत्कार है, ये जो काम बाकी था वो 6 महीने के अंदर होने वाला ही नहीं था, ये 1.5 महीने में कैसा हो मेरे समझ के बाहर.
अच्छा.
म्हणजे खरोखर स्वामींची इच्छा होती.
बरं.
माझ्या मूर्ती पण माझ्या भावाच्या बंगल्यात आणून ठेवली होती सगळी. आणि बरोबर 7 तारखेला स्वामींची प्राणप्रतिष्ठा व्यवस्थित झाली.
तिकडे स्थान.
आणि आज एवढा प्रचंड भाविक या मठात येतो आणि सर्व भाविकांना चांगले अनुभव येतात. आणि आपण इकडे कुठलंच व्यापारीकरण ठेवलेलं नाही, कुठलंच हाराची दुकानं, नारळाची दुकानं किंवा फोटो हे किती जण येतात की नाही मग काही भाविक विचारतात तर तुम्ही काहीतरी ठेवाल, म्हणजे कशाला, तुम्ही खाली हाताने या, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करून जा.
बरं. करत. बरं. बरोबर. बरं. बरं. पूर्ण.
त्याच्यामुळे बऱ्याच भाविकांना असे काही अनुभव आले आहेत. हा पसरा आता आम्हाला म्हणजे जागा कमी पडायला नसतं. सोडा गुरुवारी रात्री 10:30 आपण मठ बंद करतो, मग 10 वाजेपर्यंत लाईट असते. पण आमच्या गाभाऱ्यातलं सर्व म्हणजे आतलं सर्व बघण्याचं काम माझी मिसेस बघते, बागची मागची मॅनेजमेंट मी बघतो.
बरं.
आणि आपण फक्त 2च उत्सव वर्षातनं करतो, एक प्रकट दिन स्वामींचा तोच वर्धापन दिन आणि एक दत्त जयंती. या दिवशी आपण मोठा उत्सव म्हणजे महाप्रसाद वगैरे सगळं ठेवतो.
अच्छा. बरं.
तो छोटे मोठे याला आपण प्रसाद ठेवतो, पण मेन
2 जण आपल्याकडे.
स्वामींची कृपा सर्वांवर आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आज हा भाविक इथे जो येतोय त्यांचे अनुभव तुम्ही घ्या, माझ्याकडनं घेण्यापेक्षा त्यांचे अनुभव घ्या, तुम्हाला खरंच चांगली त्यांची माहिती मिळेल स्वामींची.
बरोबर. चालेल.
आणि मला वाटतं आता 7 वर्ष झाली मठाला.
हो, चालेल.
धन्यवाद.
धन्यवाद.
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण अनुभवली विरार बोळींज येथील श्री स्वामी समर्थ मठातील आरतीची दिव्यता. तुम्हाला कधी या आरतीच्या वेळी मठात येण्याचा योग आला आहे का? तर आम्हाला तुमचा अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, तुमच्या मनात तुमच्या गावात असं एखादं मंदिर असेलच ना, तर तेही आम्हाला कळवा, कारण तुमच्याच सूचनांनी ठरेल आमच्या या शंख यात्रेतील पुढील स्थान. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक म्हणजे आमच्यासाठी शंखनाद, एक शेअर म्हणजे भक्तीचा दिवा आणि सबस्क्राईब ती म्हणजे ही Shankhayatra अखंडपणे सुरू ठेवण्याचं एक वचन. बाजूला असलेलं बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आमच्या पुढील यात्रेची घोषणा तुमच्यापर्यंत पोहोचेल सर्वात आधी. चला तर मग भेटूया पुढच्या यात्रेत. Shankhayatra, शंखनादातून दिव्यतेकडे. जय जय श्री स्वामी समर्थ.